नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करत आहे. आजचा तुमचा दिवस शुभ जावो आणि गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या आहे बुधवार आणि बुधवार असतो गणपती बाप्पांचा वार आणि आता सध्या गणपत गणेश उत्सव चालू आहे. गणपती बाप्पा बसलेले आहेत आपल्या इथे आणि हा बुधवारी केला जाणारे उपाय, ज्या दिवशी गणपतींचा वार असतो तो गणेशोत्सवात आपण कधीही करू शकतो. तर हा उपाय आपण अवश्य करायचा आहे. हा दुर्वांचा एक उपाय आपला बुधग्रह मजबूत होण्यासाठी, आपल्याला कठीण संकटातून याच्यामुळे मुक्ती मिळेल, व्यवसायात नोकरीत प्रगती होईल, आपली आर्थिक प्रगती होईल, आपली कोणती कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. तर हे उपाय आपण यातला कोणताही एक उपाय करू शकतो आणि आपण निश्चितच गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पा हे आपले आराध्य दैवत असतात. कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपती पूजन अवश्य केलं जातं. गणपती बाप्पांना आव्हान केलं जातं. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये अतिशय गणपती बाप्पांना प्रिय असणारी वस्तू म्हणजे दुर्वा. आणि दुर्वा जर आपण गणपती बाप्पांना वाहिली नाही तर कोणतीही गणपती बाप्पांची केली जाणारी पूजा ही अपूर्ण मानली जाते. आणि दुर्वा वाहिल्याने गणपती बाप्पा विशेष आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा आप गणपती बाप्पा पूर्ण करतात. तर दुर्वा अर्पण केल्याने बाप्पा आपल्या सर्वांचे दुःख दूर करतात. दुर्वांचं महत्त्व याच्यावरून अधोरेखित होतं. पुराणातही याचं महत्त्व सांगितलं आहे की जेव्हा अनलासूर राक्षसांना गणपती बाप्पांनी गिळलं होतं तर त्या झालेल्या दाहातून मुक्ती मिळवण्यासाठी गणपती बाप्पांनी दुर्वांचं प्राशन केलं होतं आणि त्याच्यापासून ज्या दाह झालेला होता त्याच्यापासून गणपती बाप्पांना मुक्ती मिळाली. त्या क्षणापासून गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत. त्याचप्रमाणे जे आपल्या आयुष्यात येतात संकट, त्याच्यातून देखील ह्या दुर्वा अर्पण केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्याला मुक्त करतात. त्यामुळे हे दु दुर्वांचे उपाय आपण करू शकतो. बुधवार असतो गणपती बाप्पांचा वार आणि या गणपती बाप्पांचा वार जो आहे त्या दिवशी आपण हा उपाय करू शकतो किंवा गणेश उत्सवात आपण कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकतो. एक मी जे उपाय सांगणार आहे त्यातला कोणताही एक उपाय तुम्ही केला आणि तुमच्या इच्छा जर भगवान गणेशांना सांगितल्या तर त्या अवश्य पूर्ण होतील. गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होणारी देवता असल्यामुळे त्यांची मनोभावे केली जाणारी कोणतीही सेवा उपासना आपण अतिशय लवकर फलद्रूप होते. याचबरोबर आपण गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष यांचं देखील पठण करायचं आहे या गणेशोत्सवाच्या काळात. त्यामुळे ह्या ज्या आपल्या इच्छा असतात त्या लवकरात लवकर पूर्ण होतात.
तर आपण काय करायचं आहे, तर पहिला उपाय आपण असं करू शकतो की आपलं चांगलं उत्पन्न आहे, आपल्या घरात लक्ष्मी येते, मात्र ती टिकत नसेल तर आपण काय करायचं, दुर्वांच्या अकरा जुड्या घ्यायच्या. ह्या जुड्या कशा की एकवीस दुर्वां ज्या एक पातं येतं, तीन तीन पात्यांची एक दुर्वा येते, अशा एकवीस दुर्वाची एक जुडी करायची आहे. अशा आपण अकरा जु जुड्या घ्यायच्या आहे आणि त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. हे अर्पण करताना ओम गं गणपते नमः या मंत्राचा अवश्य जप करायचा आहे. अकरा जुड्या वाहताना अकरा वेळा हा मंत्र आपण जप करायचा आहे. या तोडग्यामुळे आपल्या ज्या इच्छा असतात, कोणतीही इच्छा असू द्या, ती आपली लवकर आपल्याला पूर्ण होते आणि आपल्याला लाभ मिळतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला अशी विशिष्ट एखादी गोष्ट असेल, एखादी नोकरी असेल, व्यवसायात काहीतरी ध्येय साध्य करायचे, आपले ते पूर्ण करण्यासाठी धडपड असेल, ते यश मिळत नसेल तर आपण गाईच्या दुधात दुर्वा टाकायच्या आहे, त्याचा लेप करायचा आहे. आपण ह्या वाटून टाकतो किंवा मिक्सरला बारीक करून जरी टाकल्या तर ह्या करायच्या आहेत. आणि याचा जो टिळा असतो तो रोज आपण आपल्या कपाळी लावायचा आहे. त्याच्यामुळे ह्या आपल्या ज्या इच्छा असतात त्या लवकर पूर्ण होतात. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी, आर्थिक अडचण दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे आर्थिक चणचण, आर्थिक समस्या किंवा काही विघ्न असतील, काही आपल्या प्रगतीत अडथळे येत असतील तर बुधवारी आपण गणपती बाप्पांना अवश्य अकरा किंवा एकवीस दुर्वांच्या जुड्या अर्पण करायच्या आहे. यावेळेस गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर आपल्याला अथर्व शीर्ष येत असेल तर आपण अथर्व शीर्ष म्हणायचं आहे किंवा आपण यूट्यूबला देखील लावून देऊ शकतो. जर आपल्या घरामध्ये गणपती विराजमान असतील तर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आपण हे करू शकतो. जर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान नसतील तर या सर्व सेवा आपण जवळच्या मंदिरात जाऊन केल्या तरी चालू शकतात. यामुळे आपली आर्थिक अडचण चणचण दूर होईल. आपल्या ज्या मनोकामना असतात, इच्छा असतात त्या सर्व पूर्ण होतात. त्याचप्रमाणे जर आपल्या कुंडलीमध्ये बुध ग्रह जो कमकुवत असतो किंवा अशुभ अवस्थेत असेल तर आपण बुधवारी किंवा गणपती बाप्पांच्या या गणेशोत्सवात कधीही हा उपाय करू शकतो. तर बुधवारी गणपती बाप्पांना दुर्वा वाहिल्याने गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच बुध ग्रहाचा जो दोष असतो त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपण ही एक जुडी जरी गणपती बाप्पांना वाहिली तरी गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या ज्या पत्रिकेतली कुंडलीतली बुध ग्रहाची जी स्थिती असते ती हळूहळू सुधारायला लागते. त्यामुळं आपण अवश्य ह्या गणेशोत्सवात किंवा बुधवारी हा उपाय अवश्य करायचा आहे. त्याचप्रमाणे घरात सुख शांत शांती नांदावी असं वाटत असल्यास बुधवारी आपण गाईला दुर्वा खायला अर्पण द्यायचं. दुर्वा म्हणजेच आपण गा जे गवत असतं हिरवं ते आपण ग खाऊ घातलं तर आपल्याला गोमातेच्या आशीर्वादाबरोबरच गणपती बाप्पांचा देखील विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी आपण गणेश स्तोत्राचा अवश्य पठण करायचं आहे. ओम गं गणपते नमः या मंत्राचा अवश्य आपण जप करायचा आहे. या दहा दिवसामध्ये याच्या अगोदर मी दुर्वांचा काय उपाय करायचा आहे की तो देखील आपण मी दिलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो देखील आपण उपाय करायचा आहे.
त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होणारी देवता आहे, त्यांची विशेष उपासना करायची आहे. अथर्व शीर्षाचं पठण आपण या दहा दिवसामध्ये रोज करायचं आहे. त्याचबरोबर ही जी दुर्वांची जुडी आहे, या दुर्वांच्या जुडींचा आपण हार देखील गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे बाप्पांना आवडणारे मोदक असतात, जे गूळ आणि खोबऱ्याचे असतात, ते आपल्याला शक्य असेल तर या गणेशोत्सवात दोन दिवस तर अवश्य हे गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. लाडूचा जो नैवेद्य असतो तो देखील गणपती बाप्पांना आपण अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना अथर्व शीर्ष रोज म्हणायचं आहे. ही अति उच्च कोटीची सेवा आहे गणपती बाप्पांची. अथर्व शीर्ष जर आपल्याला स्पष्ट उच्चार येत नसतील तर आपण हे यूट्यूबला देखील लावू देऊ शकतो आणि त्याबरोबर आपण पुस्तकात बघून म्हणू शकतो. गणपती बाप्पा जर आपल्या घरामध्ये विराजमान असतील तर सकाळी आणि संध्याकाळी त्यांची रोज आरती व्हायला पाहिजे. आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करत असू तर त्यांची यथासांग यथोचित पूजा झाली पाहिजे, तरच बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतील. आणि तसंही आपल्या सर्वांचे लाडके देवता आहे गणपती बाप्पा, त्यांच्या जवळ आपण जे काही उपाय करतो, आपल्या ज्या काही इच्छा मागतो त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. आणि हे अगदी भोळे देव आहेत, त्याच्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा असतात त्या लवकर पूर्ण होतात. आता त्यानंतर आपण एक आणखीन एक उपाय करू शकतो की गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करण्यासाठी सकाळी स्नान केल्यानंतर, आपली पूजा वगैरे झाल्यानंतर आपण आधी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्यात आणि या दुर्वा जर आपण मस्तकावर अर्पण केल्या तर त्याचा विशेष फायदा होतो. आणि कधीही आपण गणपती बाप्पांच्या पायावरती दुर्वा कधीच अर्पण करायच्या नसतात. आपण सोंड असते तिथे दुर्वा ठेवू शकतो, हातामध्ये दुर्वा ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपण बाप्पांच्या डोक्यावरती किंवा मस्तकावरती या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण फक्त मस्तकावरती, हा सोंडेच्या तिथे आणि हातावरती या दुर्वा अर्पण करायच्या, मात्र चुकूनही कधी पायावरती दुर्वा अर्पण करायच्या नाही. तर या गणेशोत्सवात आपण ह्या वेगवेगळ्या सेवा करू शकतो, उपाय करू शकतो आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. तर आज या व्हिडिओमध्ये सांगितलेला कोणताही एक उपाय करा आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो असं मी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.